नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तर आज आहे गौरी गणपती बाप्पाचं विसर्जन. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघत राहा, कसं काय विसर्जन होतं, आमची नदी वगैरे तुम्हाला सर्व काय दाखवतो मी. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघत राहा.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा विनायका, दैवत तुझा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
आता सर्व गणपती वगैरे आलेले आहेत आणि इकडे थांबलेले आहेत, विसर्जनासाठी चाललेले आहेत नदीवरती.
गणपती बाप्पा
मोरया!
पुढच्या वर्षी
लवकर या.
गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका. हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका. सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका. महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका. राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
सर्व गौरी गणपती आलेले आहेत इकडे आणि विसर्जनाला चाललोय आम्ही सर्वजण. मोरया मोरया, पुढच्या वर्षी वाटतो आपले बाप्पा आज विसर्जन होणार आहेत.
खूप गाई वरल्यासारखं झालंय.
हा ना, कधी दिवस गेले, 7 दिवस होते यावेळेस, कधी दिवस गेले आम्हाला समजला पण नाही. आणि शेवटी आज विसर्जनाचा दिवस आलाच. पुढच्या वर्षी लवकर या बाप्पा. इकडे बाप्पा घेऊन.
मोरया मोरया जय. ते नाही ते इकडे मागे बोल. कंठेश्वर प्रेमाळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगळमूर्ती व श्री मंगळमूर्ती दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव.
रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा आरती ओ वाळू भावाती ओ वाळू तुझ गौरा जय देव. देवी दंतन सागर मंथन केले, त्यामागे अवचित हळहळ सापडले, ते तू असुराने प्राशन केले, नीलकंठ नाम.
शकता इकडे आरती वगैरे सर्व झालेले आहेत आणि आता बाप्पा विसर्जनाची वेळ आलेली आहे आणि ही आमची उल्हास नदी बघू शकता.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती.
हाय, आमचं गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. अशा प्रकारे खूप आनंदात आणि उत्साहात, खूप आनंदात आणि उत्साहात गणपतीचा सण साजरा झालेला आहे.
हा, खूप सुंदर झालेलं आहे. हा,
आता आम्ही घरी चाललेलो विसर्जन करून सर्व सुखरूप. आणि हे आमचे विनोद ठाणगे.
हे बघा A1 जोडी. आता विसर्जन करून सर्वजण घरी चाललेले आहेत. बघू शकता काही शकता इकडे शकरोबाची काठी. अण्णा काय आहे अण्णा?
ही शुक्रवारची काठी ओरिजिनल.
हा, ओरिजिनल काठी आहे. कुठे भेटते?
परंपरा ही जंगलात भेटते, जंगलात.
हा, खूप जुनी परंपरा अण्णांनी जंगलातून शोधून आणलेली आहे मित्रांनो. आता विसर्जन आम्ही केलेलं आहे आणि आम्ही आता चाललो इकडे, यांच्या आरती वगैरे चालू आहे. बाप्पाचं खूप सुंदर असं विसर्जन झालेलं आहे.